आम्ही एका मतदारसंघापुरते असलो तरी आमची गरज पडते - बच्चू कडू. आम्ही तुमच्याएवढे मोठे होऊ शकत नाही. आम्ही एका मतदारसंघापुरते असलो तरी आमची गरज पडते. देवेंद्र फडणवीस यांना फोन करावा लागतो हे महत्त्वाचे आहे. आम्ही सत्तेत राहत असताना सुद्धा मूळ शेतकरी, दिव्यांग हे तत्व करून चालतो. आम्ही कुठल्या कुठलाही दावा केला नाही. मात्र मानसन्मान युतीमध्ये पाहिजे. मी खासदार हे अभियान आम्ही राबवणार असून प्रत्येक मतदारसंघात दोनशे ते तीनशे खासदार आम्ही उभे करणार आहोत. माझं मतदान मला भेटलं का नाही भेटलं हे पाहण्याचा मूलभूत अधिकार आहे, तो त्याला भेटला पाहिजे. तो सध्या भेटत नाही. ईव्हीएमसोबत एक बॅलेट त्याला खाली भेटलं पाहिजे, त्यावर शिक्का असला पाहिजे व ते बॅलेट बॉक्समध्ये टाकलं पाहिजे. ईव्हीएममुळे वेळ वाचेल, काही आक्षेप आला तर बॅलेट मोजता येईल. संजय राऊत यांचं मोठं काम आहे. ते कसे तज्ज्ञ आहे हे माहीत नाही. कोणी किती बाजी मारणार तो नंतरचा भाग आहे, पण मूलभूत अधिकार लोकांना भेटला पाहिजे.
आम्ही बरोबर आहे, एका मतदारसंघापुरतेच आहे प्रवीणजी. मला वाटते आम्ही तुमच्यापेक्षा तर मोठे होऊ शकत नाही आणि आम्ही मतदारसंघापुरते जरी मर्यादित आहे तरी आमची गरज पडतं, देवेंद्रजींना फोन करावं लागतं, हे त्याच्यातलं महत्त्व आहे. हे प्रवीणजीला माहीत नाही, ते माझे मित्र आहे जवळचे. त्याच्यानं आम्ही सत्तेत राहत असतानासुद्धा मूळ शेतकरी, मजूर, दिव्यांग हे काही तत्त्व घेऊन चालतो आम्ही. त्याच्यावर जेव्हा जेव्हा बाधा होते तेव्हा तेव्हा आम्ही बोलतोय. ते काही कडू लागत असेल तर तेवढं पचवून घ्यायची ताकद सगळ्यांना ठेवली पाहिजे.
ब महायुतीचं जागा वाटप अजून झालेलं नाही आणि ते पण दावा केलेला आहे AMRAVATIवर.
नाही नाही, आम्ही दावा गिवा केला नाही. आमचं असं म्हणणं आहे का मान सन्मान युतीमध्ये पाहिजे आणि चर्चा ह्या सगळ्या गोष्टीमध्ये होत नसेल तर आम्ही म्हटलं ना, मी खासदार आणि आमचे दोनशे तीनशे एका एका मतदारसंघात मी खासदार म्हणून उमेदवार राहील, अशा पद्धतीने समोर जाऊ आपण.
भाऊ इकडे.
त्याच्यानं कोणासोबत म्हटल्यापेक्षा आम्ही आमचं असं म्हणणं आहे का बॅलेट मी मतदान करतोय, माझं मतदान मला भेटलं का नाही भेटलं हा मूलभूत अधिकार आहे प्रत्येक मतदाराचा, तो त्याला भेटला पाहिजे. तो सध्या भेटत नाही. माझं मतदान मी मारल्यानंतर, बटन दाबल्यानंतर ते कोणाला भेटलं हे जर साधं त्याचा अधिकार त्याला भेटलं तर ही लोकशाहीचं पतन आहे. लोकशाही पतन झालं तर राष्ट्राचं पतन होईल. मला असं वाटते का ते खरंच लढत असेल तर आपण त्यांच्यासोबत राहू, काय हरकत आहे. आमचा विषय असा आहे का जो पहाड़ों से टकराता है उसके साथ खड़ा रहना चाहिए.
म्हणजे प्रहार म्हणून तुम्ही पाठिंबा देणार?
पाठिंबाने प्रहारवरच उभे करू, त्याची इच्छा असली तर. म्हणते असं संजय भाऊचं काय मोठं काम आहे, ते कसे तज्ज्ञ आहे काय मला माहीत नाही.
संजय राऊत म्हणतात दोनशेच्या वर जाणार.
आता आमचं म्हणणं कसं आहे, कोण किती बाजी मारणार नाही मारणार तो नंतरचा भाग आहे. प्रश्न काय आहे मूलभूत, आमचा काय म्हणणं आहे का मूलभूत अधिकार लोकांना भेटला पाहिजे, त्यासाठी आमची लढाई आहे, ते आम्ही करू.
Loknayak news.